मित्रांनो, भारतीय जनता पार्टीने आणि राजकीय पक्षांनी एकीकडे मराठ्यांना हिंदुत्वाच्या नावाखाली भुलवत ठेवलं आणि एकीकडे मराठ्यांचं आरक्षण काढून घेतलं, एकीकडे मराठ्यांचं प्रचंड असं नुकसान केलं, मराठ्यांच्या हिस्स्याचं आरक्षण दुसऱ्याला देऊन टाकलं. याची आकडेवारी, याचं गणित मी कालच्या व्हिडिओमध्ये मांडलेलं आहे, तो सर्वांनी पाहून घ्यावा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाज हा 32 ते 34% पेक्षा जास्त नाही आणि त्या आकडेवारीनुसार ओबीसींचं आरक्षण हे 16 ते 17% पेक्षा जास्त नसायला पाहिजे, हे संविधान सांगतं, हे न्यायालय सांगतं. आणि असं असताना सुद्धा सध्या ओबीसींचं जे 32% आरक्षण आहे ते विथ मराठा आहे. जर सरकारला असं वाटत असेल, जर सुप्रीम कोर्टाला असं वाटत असेल, जर मागासवर्ग आयोगाला असं वाटत असेल की मराठा समाज मागास नाही, नीट लक्षात ठेवा, जर या सर्व लोकांना असं वाटत असेल की मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागास नाही, जर मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्याला जर असं वाटत असेल की मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागास नाही, एक वेळेस आपण त्या सर्वांचं मत मान्य करू, काही क्षणासाठी मान्य करू आणि त्यांना आता एक प्रतिप्रश्न आहे आणि तो प्रश्न असा आहे की मग तुम्ही ज्यांना आरक्षण दिलं त्यांना नियमापेक्षा जास्त का दिलं? म्हणजे एकीकडे एका वर्गाची कॅपॅसिटी एक भाकरीची असताना तुम्ही त्याला दोन भाकरी देता आणि ती भाकरी देताना सुद्धा मराठ्यांच्या हिश्श्याची भाकर देता आणि मराठ्यांना उपाशी ठेवता, असा प्रकार का? म्हणजे एक तर हा मराठा समाजावर अगदी ठरवून झालेला अन्याय आहे, इतका मोठा प्रचंड अन्याय आहे. या आरक्षणाच्या इतिहासामध्ये संपूर्ण जगामध्ये असा अन्याय कोणत्याही जातीवर झाला नसेल, एवढा मोठा प्रचंड अन्याय मराठा समाजावर झालेला आहे आणि ही प्रत्येक मराठ्याची भावना आहे आणि या भावनेला आधार आहे, पुरावा आहे. आणि त्यामुळे मी म्हणत आहे की मराठा समाजाला 1990च्या नंतर जे आरक्षण मराठ्यांच्या हिस्स्याचं इतरांना देण्यात आलं आणि त्यामध्ये एकीकडे मराठा समाजाला हिंदुत्वाच्या नावाखाली भुलवत ठेवण्यात आलं, एकीकडे मराठा आणि मुस्लिम वाद लावण्याचा प्रयत्न त्या काळामध्ये झाला, मराठ्यांना हिंदुत्वाची ढाल म्हणून पुढं करण्यात आलं आणि प्रत्यक्षामध्ये मराठ्यांच्या वाट्याला काय आलं तर बेरोजगारी, जास्तची फीस, अनेक मराठ्यांनी जमिनी विकल्या. खरं तर त्याचा सर्वे व्हायला पाहिजे की किती मराठ्यांनी कोणत्या गावामध्ये आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी जमिनी विकल्या आणि तेवढी भरपाई आता त्या मुलांना, त्या पालकांना देणं गरजेचं आहे. आता यावर सुद्धा एक आंदोलन आपल्याला चालवावं लागणार आहे, कारण यामध्ये प्रचंड असं नुकसान मराठा समाजाचं झालेलं आहे. आमचा ओबीसींना किंवा इतर कोणत्याही जातीला दिलेल्या आरक्षणाबद्दल कसलाही आक्षेप नाही. मराठा समाज हा आक्षेप घेणारा समाज नाही. मराठा समाज हा दातृत्वप्रिय असणारा समाज आहे. मराठा समाज हा देणारा समाज आहे, घेणारा नाही. परंतु मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, देताना काही संविधानिक मूल्य जपली पाहिजेत. संविधानाने काय सांगितलेलं आहे, सुप्रीम कोर्टाने काय सांगितलेलं आहे, कायदा काय सांगतो, याचं पालन या राज्यकर्त्यांनी का केलं नाही? वाटप हे समतेच्या आधारावर होतं. मित्रांनो, मला सकाळीच एक कॉमेंट आले की सहकारी संस्था तुमच्या, कारखाने तुमचे, जमिनी तुमच्याकडे, प्रॉपर्टी तुमच्याकडे आणि आरक्षण सुद्धा तुम्हालाच पाहिजे. असं जर काही लोकांचं असं म्हणणं असेल की कारखाने मराठ्यांचे आहेत, संस्था मराठ्यांचे आहेत, शिक्षण संस्था मराठ्यांचे आहेत, परंतु हे लोक एक गोष्ट लक्षात घेत नाहीत की महाराष्ट्रामध्ये मराठा आणि कुणबी मिळून 50% लोकसंख्या आहे आणि या लोकांकडे 5-10% जास्त जरी कारखाने असले, जास्त 5-10% संस्था जरी असल्या, जवळपास माझ्या अंदाजे 60% या संस्था मराठ्यांकडे असतील, 10% एक्स्ट्रा असतील, तर त्या सरकारने काढून घ्याव्यात, खुशाल काढून घ्याव्यात. आमचं त्याबद्दल सर्वसामान्य मराठ्यांचं काहीही दुमत नाही. कारण या कारखान्यांपासून, शिक्षण संस्थांपासून सामान्य मराठ्यांना काही तिथं गेल्यानंतर मोफत फीस नाही, किंवा त्या कारखानदाराला जर 10,000 पोते साखर झाली तर त्यातील काही एक पोतं साखर सुद्धा मराठ्यांच्या घरामध्ये येत नाही. आणि एवढाच जर मराठा समाजाविषयी जर आकस असेल तर राज्यातील सर्वच संपत्तीचं पुनर्वाटप करा. आणि हे पुनर्वाटप करताना तुमचं सर्व बँक बॅलन्स, सोनं, नाणं, जमीन, फ्लॅट, घर, कारखाने, संस्था या सर्वांचं एकत्रीकरण करून पुनर्वाटप करा. मराठा समाजाचा त्याला जाहीर पाठिंबा आहे. आज अनेक जाती मराठा समाजापेक्षा कितीतरी पटीने पुढारलेल्या आहेत आणि त्या OBC मध्ये आहेत. आमचा त्याला सुद्धा आक्षेप नाही, परंतु मायबापांनो, बांधवांनो, तुम्ही आम्हाला विरोध का करता? विरोध करताना तुम्ही आकडेवारी का लक्षात घेत नाहीत? आम्ही कोणाच्या ताटातलं मागत नाही. मी कालच सांगितलेलं आहे की एक नॅरेटिव्ह सेट करण्यात आलेला आहे की मराठा समाज इतरांच्या ताटातलं मागतो आणि ज्या कोणाला असं वाटतं त्यांनी कालचा व्हिडिओ पाहून घ्यावा. आतापर्यंत जो मराठा मागची काही दशकं मुस्लिमाविरोधात लढला, आज तेच मुसलमान, तेच मुस्लिम मराठा आरक्षणाच्या समर्थनासाठी पुढे आलेले आहेत. आणि ज्यांना आपण ज्या हिंदुत्वासाठी आपण लढलो ते हिंदुत्ववादी आज आपल्या विरोधामध्ये आहेत. ज्या भारतीय जनता पार्टीचा DNA हिंदुत्ववादी आहे तो भारतीय जनता पार्टी, त्या भारतीय जनता पार्टीने अगदी खड्यासारखं उचलून मराठा समाजाला बाजूला टाकलेलं आहे. मित्रांनो, मराठाही येथेच राहणार आहे, मुसलमान सुद्धा याच मातीत राहणार आहे. मागं इतिहासात काय झालं, भूतकाळात काय झालं त्याचा विचार करून जर तुम्ही जगाल तर तुमचं जगणं मुश्किल होईल. आज काय परिस्थिती आहे याचा जर विचार केला तर मुसलमान इथंच राहणार आहे, मराठा इथंच राहणार आहे, इतर जातीसुद्धा इथंच राहणार आहेत. आणि मित्रांनो, मग अशामध्ये आपण सर्वांनी समोपचाराने राहायला काय हरकत आहे आणि एकमेकांचे हक्क आणि अधिकार मान्य करायला काय हरकत आहे? मित्रांनो, OBCमध्ये अनेक जाती आहेत, त्या जातींना कुठं प्रतिनिधित्व नाही, सरकारी दप्तरीसुद्धा त्यांचे कर्मचारी कुठं दिसत नाहीत. त्या जातींचा कुणी विचार करणार आहे का नाही? सरकार एकदम दुटप्पी भूमिका घेऊन वागत आहे. सरकारने आकडेवारी जाहीर करावी, कोणत्या जातीचे किती कर्मचारी आहेत, या सर्वांची श्वेतपत्रिका काढणं गरजेचं आहे. कोणाचं प्रतिनिधित्व जास्त आहे, कोणाचं कमी आहे आणि ज्या जातींना प्रतिनिधित्व कमी आहे त्यांना काय करता येईल, ते प्रतिनिधित्व कसं भरून काढता येईल याचा विचार करणं गरजेचं आहे. परंतु हे सरकार कसलंही प्रामाणिक नाही, सरकारने नुसता गोंधळ करून ठेवलेला आहे. जे आज 55 लाख 56 लाख काहीतरी नोंदींचा जो आकडा सांगितला जातो, वास्तविक त्यातील 52-53 लाख नोंदी या अगोदरच्याच आहेत. म्हणजे ते पूर्वीपासूनच गेल्या 40 वर्षापासून 50 वर्षापासून आरक्षणाचा लाभ घेत आहेत. नवीन नोंदी फक्त 2 ते 3 लाख सापडलेले आहेत. अशामध्ये सरकार तात्काळ हैदराबाद गॅजेटचा विचार करून मराठवाड्यातील मराठ्यांना तात्काळ OBCमध्ये समाविष्ट करू शकतं. एवढं जरी झालं तरी सुद्धा मित्रांनो, OBCचं वाढीव आरक्षण रद्द करण्याची गरज नाही आणि मराठ्यांना सुद्धा न्याय भेटेल. यासाठी सरकारने हे आपापसातले वाद लावणं बंद करणं गरजेचं आहे आणि समोर येऊन ही स्पष्ट न्यायाची समतेची भूमिका घेणं गरजेचं आहे. आणि मराठ्यांनो लक्षात ठेवा, धर्म महत्त्वाचा आहे, पण जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलेला धर्म हा सत्य धर्म आहे. सत्य तोची धर्म, असत्य ते कर्म, अनिक हे वर्म नाही दुजे. आणि त्या धर्मासाठी लढा, सत्य धर्मासाठी लढा, सत्यासाठी लढा. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.